यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील बेलोरा येथील जिल्हा परिषद शाळेतील अतिरिक्त ठरलेल्या शिक्षिकेला परत द्या अशी मागणी घेऊन विद्यार्थ्यांसह पालकांनी घाटंजी पंचायत समितीवर धडक दिली. पंचायत समितीच्या आवारात विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन करीत शिक्षिकेला परत देण्याची मागणी लावून धरली. बेलोरा येथील शाळेत एक ते आठ पर्यंत वर्ग असून सहा शिक्षक कार्यरत आहे. यापैकी एक शिक्षिका अतिरिक्त ठरल्याने या शिक्षिकेचे पांढुर्णा येथे समायोजन करण्यात आले. त्यामुळे विद्यार्थ्यांसोबतच पालकांमध्ये रोष निर्माण झाला व समायोजन केलेल्या शिक्षिकेला शाळेत परत पाठवा अशी मागणी करून पंचायत समितीच्या आवारात ठिय्या आंदोलन सुरू केले. विद्यार्थ्यांच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून दोन ते तीन दिवसात शिक्षिकेबाबत निर्णय घेतला जाईल असे आश्वासन गटशिक्षण अधिकाऱ्यांनी दिल्यानंतरच विद्यार्थ्यांसह पालकांनी पंचायत समितीच्या आवारातील ठिय्या आंदोलन मागे घेतले.
आमचा शिक्षक येणं पांढुर्ण्याला पाठवलेला आहे. शिक्षक एक महिन्यापासून लेकरं शाळेत जात नाही.
कुठली शाळा आहे तुमची?
बेलोऱ्याशी.
बेलोरा.
हो.
किती ते किती वर्गापर्यंत आहे?
पहिले तर दुसरी वर्गीला मॅडमच नाही. एकूण शाळा आठवी पर्यंत आहे सर, आठवी पर्यंत.
आता किती शिक- किती शिक्षक आहे?
शिक- शिक्षक अं, न- एकूण किती शिक्षक आहे? सहाशे सहा शिक्षक आहे.
तर आता काय म्हणत आहे शिक्षण अधिकारी?
शिक्षक का आमचावाला येईना, ओढून घेतला तिकडे पांढुर्ण्याला दिला येईना. मुलं काय की घरी आहे, नाही जाऊन राहिले शाळेमध्ये. आमची मॅडमच नाही म्हणते. मग लेकराचं नुकसान होते सर, आम्हाला शिक्षक पाहिजे.
प्रकार कसा आहे माहीत आहे का? आमच्या इथे सहा शिक्षक कार्यरत आहे, एक ते आठ वर्ग आहे. त्याच्यामध्ये एक सुट्टीवर अ, शिक्षक शिक्षिका असल्यामुळे एक शिक्षक आधीच अ, तिथून अ, तिथे नाही आहे, तर पाच शिक्षक आहे. पाच शिक्षकामध्ये एक समायोजनामध्ये यांनी एक कमी केलेला आहे. त्या कमी केलेल्या याच्यामध्ये यांच्यापाशी ऑर्डर अशी आहे की तात्पुरतं चार्ज घेऊन तुरंत मध्ये बेलोऱ्याला कार्यरत जिथे तुम्ही होत्या तिथे तुम्ही कार्यरत व्हा म्हणून अशी यांची ऑर्डर आहे शिक्षण अधिकाऱ्यांची. तर या मागणीवर आम्ही आज पालकवर्गाला आणि विद्यार्थ्यांना घेऊन पंचायत समितीला आलो. त्यांनी आमच्या या कारणाचं निवारण करून देणं आणि आमचे शिक्षिका आमच्या इथं एप्रिल महिन्यापर्यंत या सत्रापर्यंत त्यांचं कार्यरत ते आहे ते करून देणं.
च्या प्रक्रियेमध्ये बेलोरा शाळेच्या ज्या मॅडम आहेत प्राथमिक वर्गाच्या झाडे मॅडम, त्यांचं अतिरिक्त ठरल्यामुळे समायोजन झालं आणि त्यांनी पांढुर्णा शाळेवरती नियुक्ती घेतली. त्याच्यामुळे त्या तिकडे गेलेल्या आहेत. आता यांची मागणी की आमच्या मॅडम वापस द्या, पण त्यांचं अतिरिक्त ठरल्यामुळे समायोजन झाल्यामुळे आपण देऊ शकत नाही. तर त्या जागी आपण एखादी कंत्राटी किंवा मग नाहीच कोणी भेटलं तर एखादी साधन व्यक्ती इथं अध्यापन कार्यासाठी पाठवणार आहोत.
आता कसं काय समाधान करणार आहे तुम्ही?
नाही, आपण त्यांना सांगितलं होतं की तात्पुरत्या स्वरूपात तात्पुरत्या स्वरूपात अध्यापन कार्य करण्यासाठी इतर शिक्षक किंवा त्याच मॅडम यांना पाठवता येईल का हे आम्ही पाहतोय.